देशातल्या पहिल्या महिला IPS अधिकारी किरण बेदी, ज्यांचं नाव जनरल नॉलेजच्या पुस्तकात वाचतच आपण मोठे झालोत. एकीकडे दिल्ली पोलिसात कार्यरत असणाऱ्या दबंग महिला अधिकारी किरण बेदींचं नाव अख्ख्या देशाला परिचित होतं, तर इकडे याच काळात देशाच्या पंतप्रधानपदावर देखील एक महिलाच होती आणि त्या म्हणजे माजी पंतप्रधान indira gandhi. आणि याच तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींच्या गाडीची पावती दिल्ली पोलिसांनी फाडली होती आणि यामागे होत्या त्या म्हणजे किरण बेदी. तेव्हा या घटनेची चर्चा संपूर्ण देशात झाली होती. नक्की ही घटना काय होती, काय घडलं होतं, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. ऑक्टोबर 1981 मध्ये किरण बेदी यांची नियुक्ती DCP म्हणून दिल्लीत झाली होती. लवकरच त्यांच्या लक्षात आलं की दिल्लीची वाहतूक म्हणजे एक भयानक अस्वल आहे. वाहतुकीच्या आधीच असलेल्या गोंधळात शहरभर नव्यानं उभारण्यात येत असलेल्या 19 स्टेडियमची आणि फ्लायओव्हर्सची भर यामध्ये पडली होती. त्यामुळेच दिल्लीची वाहतूक व्यवस्था नियंत्रणाच्या बाहेर जाऊन पूर्णपणे कोलमडली होती. आणि अशा परिस्थितीत नेमकी कोणत्या कामगिरीची आवश्यकता आहे हे त्यांच्या लक्षात आलं. त्यासाठी किरण बेदी पहाटे 5लाच उठायच्या, सकाळी 6 ते रात्री 7 वाजेपर्यंत ऑफिसमध्ये काम करायच्या आणि रात्री 8च्या सुमाराला आपल्या गाडीमधून रस्त्यावर फेरफटका मारायच्या आणि याच रस्त्यावरील तिथल्या तिथेच चुकीची नोंद घेऊन ती चूक दुरुस्त करायला लावायच्या. किरण बेदी रोज रस्त्यावर फिरतात आणि वाहतुकीच्या नियमांचा कोणी जर भंग केला तर त्यावर ॲक्शन सुद्धा घेतात. हे दृश्य त्या काळात दिल्लीमधल्या वाहन चालकांना नेहमीच दिसायचं, अगदी कॉमन असं होतं. माईकमध्ये येणारा त्यांचा आवाज ऐकून लोकांवर असा काही प्रभाव पडायचा की जो एखाद्या पुरुषाच्या आवाजानेही पडला नसता. रात्री 12:30 वाजता शहराचा फेरफटका आटपून किरण ऑफिसमध्ये परत यायच्या, फायली काढून पुन्हा एकदा कामाला लागायच्या. पोलीस खात्यातील अधिकाऱ्यांची मीटिंग बोलवायच्या, पण मग ड्रॉइंग रूममध्ये मीटिंग घेऊन सगळ्या गोष्टींवर कार्यवाही करणं काही शक्य नव्हतं आणि त्यामुळेच थेट ग्राउंडवरूनच काम करायचं असं किरण बेदींनी सुचवलं. आणि मग अधिकाऱ्यांचा एक गट भाड्याने ठरलेल्या बसमध्ये चढायचा आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचा. सगळे तिथल्या तिथेच निर्णय घ्यायचे आणि सुधारणाही करायचे. अशा प्रकारचं हे चाकावरचं सरकार सरकारला जणू समांतर व्यवस्था म्हणून काम करत होतं. त्यामुळेच किरण बेदींच्या खात्यात आणि इतर विविध खात्यांमध्ये परस्पर संपर्कही साधला जात होता. निरनिराळ्या विभागांचे प्रमुख सतत एकत्रितपणे शहरात फिरत होते. पार्किंगच्या जागा, पार्किंग, जाहिरातीच्या जागा आणि वाहतूक प्रशिक्षणासाठी प्रसिद्ध केलेलं साहित्य यांची वाटणी या फेरफटक्याच्या वेळीच व्हायची. वाहतूक मार्गदर्शनाच्या साहित्यासाठी निधी उभारण्याकरता किरणने प्रायोजकांच्या निवडक उद्योग समूहापुढे दृश्य आणि श्राव्य माध्यम याद्वारे एशियन गेम्स ट्रॅफिक मॅनेजमेंटचं पहिलं सादरीकरण केलं होतं.
याच दरम्यान दिल्लीत किरण बेदींना क्रेन बेदी असं नाव पडलं. आणि असं का, तर यामागेही एक किस्सा आहे. दिल्लीत कार्यरत असताना चुकीच्या ठिकाणी पार्किंग हे दिल्ली शहराच्या वाहतुकीच्या त्रासाचं एक मूळ कारण होतं आणि हे किरण बेदींना समजलं. किरण बेदींनी नेमका याच मर्मस्थानावर प्रहार केला. त्यांनी गाडीत बसून माईकमध्ये सूचना दिल्या. चुकीच्या ठिकाणी पार्क केलेल्या वाहनांना सरळ उचलून जवळच्या पोलीस स्टेशनवर पाठवण्यासाठी ठिकठिकाणी क्रेन्स कार्यरत केल्या आणि म्हणूनच काही दिवसातच किरण बेदींना दिल्लीकरांनी क्रेन बेदी हे टोपण नाव दिलं. नियमभंग करणाऱ्या वाहनांवर यापुढे निव्वळ चलान करायचं नाही तर त्यांना जागेवरच दंड करायचा यावर सुद्धा त्यांनी मुख्य भर दिला. दिल्लीच्या सरकार दरबारी प्रभाव असणाऱ्या या वर्गानं याआधी अशा चलानला कधीच दाद दिली नव्हती. अनेकदा तर पोलीस अधिकाऱ्याच्या समोरच ते चलानची पावती तुकडे करून फाडून टाकायचे आणि तुम्हाला काय करायचं ते करा अशा वृत्तीनं चालू लागायचे. पण जागेवरच जेव्हा दंड सुरू झाला तेव्हा लोकांच्या लक्षात आलं की हा काहीतरी वेगळाच खेळ आहे. व्यक्ती कितीही उच्च पदावरची असो, दबाव मित्र कशाचाच काहीही उपयोग होत नव्हता. तिथं सगळे सारखेच असायचे. kiran bedi यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना हा हुकूम पाळण्याचा अत्यंत स्पष्ट असा आदेश दिला होता आणि केलेल्या कारवाईला त्यांचा अखेरपर्यंत पूर्ण पाठिंबा राहील असं आश्वासनही त्यांनी दिलं होतं. या सर्व मोहिमेमुळे लवकरच kiran bedi यांच्या विरोधात एक गट तयार झाला, पण किरण कोणतीही तडजोड करायला तयार नव्हत्या. इतकंच नाही तर 1982च्या ऑगस्टमध्ये खुद्द पंतप्रधान इंदिरा गांधींच्या गाडीवर यांनी सुद्धा चलान कापलं. दिल्लीतील कॅनॉट प्लेसमधल्या गाड्या दुरुस्तीच्या एका दुकानाजवळ इंदिरा गांधींची गाडी चुकीच्या जागी उभी केली होती. त्यामुळे क्रेनने ती गाडी उचलली. त्यावेळी सब इन्स्पेक्टर निर्मल सिंग हे ड्युटीवर होते. वाहतूक शाखेत उपायुक्त पदावर असलेल्या किरण बेदींनी त्यांच्या कृतीला पाठिंबा दिला. अतिरिक्त पोलीस आयुक्त अशोक टंडन हेही त्यांच्या पाठीशी उभे राहिले. त्यांचा किरण बेदींच्या या मोहिमेला नेहमीच पाठिंबा मिळाला होता. तेव्हा पंतप्रधानांची गाडी उचलली या बाबतीत वृत्तपत्रात अनेक रंजक बातम्या यायला लागल्या. परंतु याचा एक सकारात्मक पैलू म्हणजे चाललेल्या मोहिमेच्या वस्तुस्थितीवर नेमका प्रकाश टाकणाऱ्या या बातम्या होत्या. पण अशा कडक नियमांचं पालन सर्वांनीच केलं पाहिजे या मताच्या indira gandhi देखील होत्या. इंदिरा गांधींचे राजकीय सल्लागार माखनलाल फोतेदार आणि congress चे नेते RK Dhawan मात्र किरण बेदींवर आणि एकूणच विभागावर नाराज झाले होते. दिल्ली पोलिसांना असं काही करायची काय गरज आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. किरण बेदींनी स्वतः एका मुलाखतीत सांगितलेलं की कार उचलण्याची घटना घडल्यानंतर 7 महिन्यांनी त्यांची बदली दिल्लीवरून गोव्याला झाली होती. ही बदली दिल्लीतील पोस्टिंगचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच करण्यात आली होती. वैद्यकीय कारणांच्या आधारे मी दिल्लीला राहता यावं यासाठी मागणीही केली होती, पण माझं म्हणणं काही ऐकलं गेलं नाही असंही बेदी म्हणतात. मध्यंतरी kiran bedi आणि इंदिरा गांधींचा फोटो व्हायरल झाला होता की इंदिरा गांधींच्या गाडीवर चलान कापलं म्हणून इंदिराजींनी कौतुकाने किरण बेदींना नाश्त्यासाठी घरी बोलवलं होतं, पण यात संपूर्ण तथ्य नाही. इंदिरा यांच्यासोबतचा हा फोटो 1975 सालचा असल्याचं समोर आलं. म्हणजेच पंतप्रधानांच्या गाडीची पावती फाडण्याच्या घटनेच्या 7 वर्ष आधीचा हा फोटो आहे.
किरण बेदींना 1975मध्ये पहिली पोस्टिंग दिल्ली पोलीसमध्ये मिळाली होती. त्याच वर्षी 26 जानेवारीच्या संचलनामध्ये किरण बेदींनी दिल्ली पोलिसांच्या एका पथकाचंही नेतृत्व केलं होतं. पोलिसांच्या पथकाचं नेतृत्व एक महिला करतेय याचा इंदिरा गांधींना खूप आनंद झाला होता. या पथकात किरण बेदी सोडल्या तर सर्व पुरुष होते. ही कामगिरी करणारी पहिली भारतीय महिला किरण बेदी होत्या. 26 जानेवारीच्या संचलनानंतर दुसऱ्या दिवशी इंदिरा गांधींनी किरण बेदींना नाश्त्यासाठी घरी आमंत्रित केलं होतं. असो, हा किस्सा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.